हाय सर्वांना, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण चाललो आहोत अकरा मारुतीचे दर्शन करण्यासाठी. तर आपण पहिला करतोय प्रताप मारुती. आता आपण आलो आहोत पारगावचा मारुती करण्यासाठी. तर आता आपण शिराळमध्ये वीर मारुतीचं दर्शन करण्यासाठी आलो आहोत. हे बघा, आता दुपारचा दीड वाजला होता म्हणून आलो एम के धाब्याला. चला जेवण तर झालं आणि आता आपण चाललो बहेला. बहेच्या मारुतीचे दर्शन घेण्यासाठी, जो कृष्णा नदीच्या पात्रात बेटावर वसलेला आहे, त्याचे दर्शन घेण्यासाठी आपण नदीपात्रातून निघालो आहोत. इथे भरपूर वानर होते. तिथेच पप्पांनी त्यांना बिस्किट दिले खायला.
तुमच्या मागं आले पप्पा. ओ टाका पप्पा ते. पप्पा टाका ते.
तर चला आता आपण आलो शहापूरचा प्रताप मारुती करण्यासाठी. तर इथून आपण सहावा मारुती मसूरचा करूया. चला बघा सनसेटचा व्ह्यू काय मस्त दिसतोय. आता आपण हा सातवा मारुती उंब्रजचा करत आहोत.
तर चला, आता आपण चाललो आहोत खडीचा वीर मारुती करायला, ज्याचं मंदिर खूपच वर आहे आणि रस्ता जरा असा डेंजरस वाटतोय.
हे देऊळ आहे.
काय मस्त दिसतंय ना वरून. आता आपण आलो चाफळचा मारुती करण्यासाठी. तिथेच रामाचं मंदिरसुद्धा आहे आणि त्याच्याच समोर दास मारुतीचं मंदिरसुद्धा आहे. आता आपण माझगावमधील शेवटचा मारुती करूयात, चला. अशा पद्धतीने श्री समर्थ रामदास स्वामी स्थापित अकरा मारुतीचे दर्शन आपण घेतले. Thank you for watching.